तुळजाभवानी मंदिरातील मूर्ती तोडफोड प्रकरणी महाविकास आघाडी आक्रमक, पोलिसात तक्रार. पंधरा मे दोन हजार पंचवीस. नमस्कार, आपण पाहत आहात Times forty five news Marathi. Times forty five news मराठीमध्ये आपल्या सगळ्या दर्शकांचे अगदी मनापासून स्वागत. तुळजापूर येथील श्री तुळजाभवानी मंदिर परिसरात उभारण्यात येणाऱ्या सुविधा व विकास कामांच्या दरम्यान झालेल्या ऐतिहासिक मूर्तीच्या तोडफोडीबाबत महाविकास आघाडी व घटक पक्षांनी तीव्र नाराजी व्यक्त केली असून जबाबदारांवर कठोर कारवाईची मागणी करत तुळजापूर पोलीस ठाण्यात तक्रार दाखल केली आहे. महाविकास आघाडीच्या वतीने देण्यात आलेल्या निवेदनात म्हटले आहे की राज्य शासनाच्या मंजुरीने तुळजाभवानी मंदिर विकास आराखड्यातून सुरू असलेल्या कामांमध्ये मंदिर परिसरातील ऐतिहासिक मूर्तीची तोडफोड करण्यात आली आहे. या प्रकारामुळे हिंदू समाजाच्या भावना दुखावल्या गेल्या असून हा प्रकार नियोजित आणि दुर्लक्षपूर्वक करण्यात आल्याचा आरोप करण्यात आला आहे. दोषींवरती गुन्हा दाखल करण्याची मागणी या प्रकाराला जबाबदार असलेल्या राज्य पुरातत्व विभाग, मंदिर संस्थान संबंधित ठेकेदार व जे दोषी असतील त्यांच्यावरती तात्काळ गुन्हा दाखल करण्यात यावा अशी मागणी करण्यात आली आहे. जर कारवाई झाली नाही तर तीव्र जनआंदोलन छेडण्याचा इशाराही यावेळी देण्यात आला आहे. दुसऱ्या पत्रातही हेच मुद्दे अधोरेखित करण्यात आले असून या घटनेमुळे सामाजिक तेढ निर्माण होण्याची शक्यता असून प्रशासनाने तात्काळ लक्ष घालून कारवाई करावी अशी स्पष्ट भूमिका मांडण्यात आली आहे. या निवेदनावर महाविकास आघाडीच्या विविध पदाधिकाऱ्यांच्या स्वाक्षऱ्या असून धीरज भैया पाटील, ऋषिकेश मगर, श्याम पवार, अमोल कुतवळ, सुधीर कदम, दीपक राज लोंढे, अमर चोपदार, उदय शामराज, कुलदीप लोंढे, राहुल खपले, बालाजी तर अनमोल साळुंखे, नागनाथ भाऊ भांजी यांसह इतर पदाधिकाऱ्यांनी आपली भूमिका नोंदवली आहे. मुख्य संपादक Hussain Mulani, Times forty five news Marathi, Tuljapur. जर आपण Times forty five या न्यूज चॅनलला नवीन असाल तर Times forty five news Marathi चॅनलला सबस्क्राईब जरूर करा, लाईक करा, शेअर करा व कमेंट देखील करा. बेल आयकॉनवर प्रेस करा व नोटिफिकेशन्स मिळवा.
आता की असं व्हायला नको आहे. आणि या मूर्त्या ज्या आहेत त्या अशा आडगाळीच्या ठिकाणी नेऊन ठेवल्या गेलेल्या आहेत की जेणेकरून त्याची पूजा वगैरे होणार करणार नाही, परंतु विधिवत दररोजची जी पूजा आहे ती त्या मूर्तीची होणार नाही, परंतु मंदिरात आणण्याचा त्यांचा प्रयत्न चालू आहे असं ऐकण्यात आलेलं आहे. परंतु इथून पुढं तरी ज्या मूर्त्या त्यांना हलवायच्या आहेत त्या अतिशय काळजीपूर्वक आणि व्यवस्थित हलवाव्यात. आणि जी ज्या लोकांनी हे मूर्ती भंगण्याचं किंवा ज्यांच्यावरती ही जबाबदारी होती त्यांनी निष्काळजीपणे हे काम केलेलं असल्यामुळं त्यांच्या विरोधात आज आम्ही माननीय तहसीलदार साहेब, पोलीस स्टेशन व माननीय मुख्यमंत्री साहेब यांच्याकडं तक्रार नोंदविलेली आहे व याच्या बाबतीत आम्हाला न्याय मिळावा.
तुळजापूर यांच्या वतीने तहसीलदार साहेबांना आणि आपले पोलीस निरीक्षक साहेबांना निवेदन देण्यात आले आहे की आपल्या ज्या मंदिर परिसर परिसरातील ज्या उपदेवता आहेत त्या उपदेवता काढण्याचं अ, काम ह्या मंदिर प्रशासनाच्या प्रशासकीय अधिकाऱ्यांनी केलेलं आहे, धार्मिक व्यवस्थापकांनी केलेलं आहे. तर त्या मूर्त्या विधिवत तुम्ही काढलेल्या आहेत का? आणि जर त्या काढल्या असतील तर तुम्ही त्यांना बसवण्याची कुठं सोय केलेली आहे आणि त्या पापनाशी ठेवलेल्या असं आमच्या निदर्शनात आलेलं आहे. तर त्या मूर्त्याचं व्यवस्थित जतन आणि त्याच्या पूजा विधिवत होणं गरजेचं आहे. परंतु ह्या मूर्त्या काढत असताना एक ब्रह्मदेवाची मूर्ती जी अनादी कालापासून सात आठशे वर्षापूर्वीचा त्याचा अ, संदर्भ लागतो आपल्या इतिहासामध्ये तुळजाभवानी मंदिराच्या, तर ही मूर्ती भंग पावलेली आहे, काढताना ती मधून अर्धी तुटलेली दिसत आहे. तर या भंग पावलेल्या मूर्ती जे दोषी अधिकारी आहेत, जे प्रशासकीय अधिकारी आहेत, त्यांच्यावर कारवाई होणं गरजेचं आहे. जर याच्यावर कारवाई नाही झाली तर आम्ही तीव्र आंदोलन छेडू.